आता ही झाली सोमवारची आणि मध्ये लिहायचं क्लीम, क्लीम लिहायचं, क्लीम. ही सोमवारची रांगोळी झाली. तर काय या रांगोळीने काय होतं, तर या रांगोळीने विघ्न दूर होऊन प्रगती होते आणि चंद्राची पूजा केल्याचे पुण्य लाभते. यातले क्लीम हे बीजाक्षर श्रीकृष्णाशी संबंध दाखवते. हे बीज शुद्धीचे कारक आहे. हे लक्ष्मी बीजही आहे. त्यामुळे लक्ष्मीची कृपा होऊन धनधान्य समृद्धी मिळण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. ही रांगोळी पूर्ण काढल्यानंतर त्यामध्ये एक प्रकारचे चैतन्य निर्माण होते. आता ही झाली सोमवारची. आता आपण काढू मंगळवारची. तर त्याच्यामध्ये आता ही मंगळवारची काढायची. असं तर ही आपण मंगळवारची रांगोळी काढतोय. हे असं इथं जोडायचं आणि ही दर मंगळवारी देवापुढं आपण ही रांगोळी काढायची. तर ही मंगळवारची रांगोळी आहे. ही देवापुढं आपण काढल्यानं काय होतं, या रांगोळीने संपत्ती प्राप्त होते, शास्त्राचे ज्ञान होते आणि मंगळ ग्रहाच्या पूजनाचा लाभ मिळतो. यातले रीम हे बीजाक्षर सूर्याशी निगडीत आहे. तर सूर्याची जीवनशक्ती, आरोग्य प्रदान करण्याची सर्व ताकद या बीजाक्षरात सामावलेली आहे. आणि आता यामध्ये लिहायचं रीम. तुम्ही त्यामध्ये लिहा किंवा शेजारी लिहिलं तरी चालतं असं रीम. ह्यातच लिहा, माझी जरा छोटी झाली आहे. ह्याच्या आतमध्ये लिहायचं रीम. आणि आता आपण बुधवारची रांगोळी काढूया. तर बुधवारची रांगोळी रीमच आहे. असा करायचा चौकोन. आता ही सोमवार, ही मंगळवार. आता आपण इथं बुधवारची रांगोळी काढायची. आणि ह्याच्यामध्ये लिहायचं रीम.
या रांगोळीमध्ये मुळे सर्व प्रकारच्या शास्त्राचे ज्ञान मिळते. पत्नी प्रेम वाढून घरात सुखशांती लाभते. पैशामुळे होणारे नुकसान टळते. बुध आणि ग्रहाच्या पूजनाचा लाभ मिळतो. म्हणजे ही सोमवारची आहे, ही मंगळवारची आणि ही बुधवारची. अशा ह्या रांगोळ्या तीन आहेत. अशा प्रकारच्या 7 दिवसाच्या 7 रांगोळ्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या झाल्या 3 आणि आता परत 4 दाखवते.